हा चेहरा एकदा नीट पहा. या निरागस नवविवाहित तरुणीच्या चेहऱ्याच्या मागे लपलेली आहे एक कटकारस्थान करणारी खुनी महिला, जिने हनीमूनला गेल्यानंतर आपल्याच पतीसोबत असं काही कृत्य केलंय की ज्यामुळे सध्या संपूर्ण देश हा हादरलेला आहे. मेघालयातील घनदाट जंगल आणि धबधब्यांच्या सान्निध्यात नवविवाहित जोडपं राजा आणि सोनमच्या हनीमूनची कहाणी सुरू झाली, पण ती लवकरच एका भयंकर रहस्यात बदलली. इंदूरमधील raja raghuvanshi आणि त्यांची पत्नी sonam यांच्या आयुष्यातील सर्वात सुंदर क्षणांचा आनंद घेण्यासाठी ते 22 मे रोजी शिलाँगला पोहोचले. पण त्यांच्या या आनंदी प्रवासात काहीतरी भयावह घडणार होतं, ज्याची कोणी कल्पनाही केलेली नव्हती. 23 मे रोजी संध्याकाळपासूनच राजा आणि sonam हे चेरापुंजीजवळील ओसारा हिल्स येथून गायब झाले. त्यांचा कुटुंबाशी संपर्क तुटला आणि एका भयंकर शांततेने सर्वत्र पसरलेली भीती ही अधिक गडद झालेली होती. नेमकी राजाची हत्या का आणि कशासाठी आणि कोणी केली याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. पती raja raghuvanshi यांचा मृतदेह 11 दिवसांनंतर शिलाँगमधील एका पर्यटन स्थळी 200 फूट खोल दरीमध्ये एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडला. ड्रोनच्या साहाय्याने पोलिसांना हा मृतदेह शोधण्यामध्ये यश मिळालं, पण त्याची अवस्था इतकी वाईट होती की ओळख पटवणे देखील कठीण झालेलं होतं. राजाच्या कुटुंबाने त्याच्या हातावरील टॅटूमुळे त्याची ओळख पटवली, पण सोनमचा पत्ता लागत नव्हता. ती जिवंत आहे की तिचाही घातपात झाला असावा, असे अनेक प्रश्न सर्वांच्या मनात घोंगावत होते. या प्रकरणानं संपूर्ण इंदूर शहराला हादरवून सोडलेलं होतं. राजा आणि sonam यांनी भाड्याने घेतलेली दुचाकी मृतदेह सापडलेल्या ठिकाणापासून तब्बल 25 किलोमीटर अंतरावर आढळलेली होती. राजाचा मोबाईल फोन, सोन्याची चेन आणि अंगठी देखील गायब होतं. फक्त त्याचं स्मार्टवॉच त्या ठिकाणी सापडलेलं होतं. या गूढ परिस्थितीमुळे पोलिसांचा संशय हा अधिकच गडद झालेला होता.
रघुवंशी कुटुंबाने CBI चौकशी करा अशी मागणी केलेली होती आणि सोनमचा शोध घेण्यासाठी भारतीय लष्कराची मदत घेण्याची देखील मागणी त्यांनी केलेली होती. पण या घटनेमागचं सत्य काहीतरी वेगळंच होतं, जे लवकरच उघड होणार होतं. मेघालय पोलिसांनी 7 दिवसांच्या तपासानंतर या गुंतागुंतीच्या प्रकरणाचं रहस्य मात्र आता उलगडलेलं आहे. sonam सूर्यवंशी हिने उत्तर प्रदेशातील गाझीपूर येथील नंदगंज पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केलंय आणि धक्कादायक सत्य जगासमोर आलंय. सोनमने तिच्या पतीच्या हत्येसाठी तिघांना सुपारी दिलेली होती. या हत्येमागे तिचे एका व्यक्तीशी असलेले अनैतिक संबंध कारणीभूत होते. पोलिसांच्या तपासात असं समोर आलंय की सोनमला तिच्या लग्नातून मुक्ती हवी होती, कारण तिचे मन दुसऱ्या व्यक्तीवर जडलेलं होतं. या अनैतिक संबंधांमुळे तिने राजाला मार्गातून हटवण्याचा कट रचला. 23 मे रोजी राजाच्या आईने सोनमशी शेवटचं बोलणं केलेलं होतं. त्या कॉलमध्ये सोनमचा आवाज हा घाबरलेला आणि दमलेला वाटत होता. ती म्हणाली होती की ती आणि राजा धबधबा पाहण्यासाठी जंगलामध्ये ट्रेकिंग करत आहेत. तिने नंतर कॉल करण्याचं आश्वासन सासूला दिलेलं होतं, पण तो कॉल कधीच आला नाही. या कॉलचे रेकॉर्डिंग कुटुंबाने पोलिसांना दिलं, ज्याने तपासाला वेगळीच दिशा मिळाली आहे. मेघालय पोलिसांनी SDRF special operation team आणि माउंटेनिअरिंग क्लबच्या मदतीने शोध मोहीम राबवली. मुसळधार पावसात ड्रोनच्या सहाय्याने राजाचा मृतदेह शोधण्यात यश मिळालं, पण सोनमचा ठाव ठिकाणा मात्र लागत नव्हता. तपासात पोलिसांनी उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशामध्ये छापे टाकलेले होते. सोनमने आत्मसमर्पण केल्यानंतर तिला अटक करण्यात आलेली आहे. याशिवाय रात्रीच्या वेळी केलेल्या कारवाईमध्ये तिघा हल्लेखोरांना देखील पोलिसांनी अटक केलेली आहे. यामध्ये एक आरोपी उत्तर प्रदेशचा आहे, तर 2 आरोपी हे इंदूर शहरामधून SITच्या विशेष पथकाने ताब्यात घेतलेले आहेत. या प्रकरणात आणखी काही संशयितांना पकडण्यासाठी मध्य प्रदेशमध्ये कारवाई सुरू आहे. सोनमच्या अनैतिक संबंधांमुळे घडलेली ही हत्या देशभरामध्ये मात्र खळबळ माजवणारी ठरली आहे. एका नवविवाहित जोडप्याच्या हनीमूनची कहाणी अशा भयंकर शोकांतिकेमध्ये बदलली, ज्याने सर्वांनाच धक्का बसलेला आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आजच S Prime Newsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.